The Daily Update News.
वर्ल्ड मेमन दिनाचे औचित्य साधून हज यात्री यांना पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सत्कार. मुस्लिम समाजाचा पवित्र स्थान मक्का मदिना येथे अख्ख्या देशातून दरवर्षी लाखोंच्या संख्येने नागरिक हज यात्रा करण्यासाठी जात असतात. त्याचप्रमाणे यावर्षीही दोन हजार पंचवीसच्या हज करण्यासाठी भारतातून देखील हजारो नशीबवान लोकांचा हज करण्यासाठी नंबर लागला आहे. हज या पवित्र कार्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील तालुका पुसद येथून देखील पुरुष आणि महिला असे एकूण सत्तेचाळीस नशीबवान यावर्षी मक्का मदिना येथे हज करण्यासाठी जात आहे. या सर्व हज यात्री यांचा सत्कार करण्यासाठी मेमन समाजाने पुढाकार घेऊन नुकतीच वर्ल्ड मेमन दिनाचे औचित्य साधून ॲडव्होकेट सलीम मेमन यांच्या संकल्पनेतून तथा मार्गदर्शनाखाली पुसद शहरातील नूर कॉलनी अमराई येथील रफिकभाई शेखा यांच्या आर एस फंक्शन हॉल या ठिकाणी मेमन जमात पुसद यांच्यातर्फे सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आला होता. सदर कार्यक्रमात रफिक भाई शेखा, ॲडव्होकेट सलीम मेमन, प्रोफेसर सलीम आमदनी सर, अशरफ भाई भुरा, रऊफ भाई जकारिया, अनीस भाई, लतीफ भाई घाझी, रफिक सर तसेच असंख्य मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित सर्व पाहुणे आणि मान्यवरांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. आयोजक तथा मेमन जमातचे पदाधिकारी अध्यक्ष वहीदभाई मेमन, उपाध्यक्ष युनुस मकरानी, सचिव आवेस नुरानी, कोषाध्यक्ष जब्बार वली मोहम्मद, सहसचिव राजू मेमन तसेच सदस्य हमीदभाई ईसानी, आरिफ पारेख, इरफान ताबानी, राजू रजा, कादर वडगामा, रज्जाकभाई चोकसी तसेच सामाजिक कार्यकर्ता शब्बीर शुगराती आणि फिरोज तगाले यांनी या हज यात्रींचा सत्कार कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. पुसद मेमन जमातचे अध्यक्ष वहीदभाई, सहसचिव राजू मेमन, सदस्य हमीदभाई ईसानी, राजूभाई रजा यांनी शेवटी म्हणाले की हा कार्यक्रम वेळेवर ठरला होता म्हणून फार जास्त काही करू शकलो नाही, परंतु पुढच्या वर्षीचा सत्कार कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करण्याचं मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. तसेच मेमन जमात पुसदतर्फे उपस्थित सर्व हजयात्री, मार्गदर्शक आणि मान्यवरांचा विशेष आभार मानले गेले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.